ओके. आणि त्यांच्या घरच्या पोरांना खायला दूध नाही, लोणी नाही, तूप नाही, चांगल्या भाज्या नाही, फळं नाही, काही नाही. मी त्यांना एक साधारण सांगतो की समजा तुमच्याकडे 5 एकर जमीन आहे आणि समजा तुम्ही सगळ्यात भारी सगळं सगळं व्यवस्थापन करून, सगळं करून एकरी 50,000 रुपये कापसावर मिळवत आहे. समजा कापूस लावून एकरी 50,000 रुपये प्रॉफिट असं मिळवत आहे समजा धरलं तर 5 एकरात तुम्ही 2.5 लाख रुपये मिळवताय.
हा, XY.
ओके. जमीन म्हणजे अर्धा एकर जमीन वेगळी द्या, 4.5 एकरात तुमचा कापूस चालू द्या, 20 गुंठे जमीन वेगळी द्या. त्यातला 5 गुंठे जमिनीमध्ये तुम्ही काय करा, फळबाग लावा फुल आणि फळबागेमध्ये कोंबड्या सोडा. ओके. नंतर 2 ते 3 गुंठ्या जमिनीमध्ये हे करा की काय गाईसाठी गोठा करा. ओके. आणि उरलेल्या 2 गुंठे जमिनीमध्ये हे करा, काय भाजीपाला लावा तुमच्या घरापुरता. ठीक आहे. अजून 10 गुंठे जमिनीमध्ये नेपियर गवत लावा, नेपियर गवत आणि थोडा चारा लावा. ओके. आणि झालं 20 गुंठ्याचं.
हो.
आता तुम्ही असा विचार करा की तुम्ही दर तीन चौक 1200 रुपये ह्याला म्हणजे 14,400, साधारण 15,000 रुपये वर्षाला.
वर्षाला.
ओके. असं सगळं तुम्ही दूध, भाजीपाला, अंडी आणि फळं असं काढलं तर तुम्ही ना 75,000 ते 1 लाख रुपये खर्च करता वर्षाला तुमच्या घरच्या लोकांना खायला घालायला. करताय?
अगदी बरोबर.
ओके. आता समजा तुम्ही फक्त अर्धा गुंठा, सॉरी, अर्धा एकर वेगळी काढली आणि त्याला आता काही लोक याच्यात म्हणतात आमच्याकडे पाणी नाही. मी म्हणलं तुम्ही टँकरनी पाणी आणा.
अगदी बरोबर.
500 रुपयाचा टँकर येतोय आणि त्यांनी 15 दिवसांनी एकदाच पाणी द्या. ठीक आहे. हा, वर्षाचा खर्च 12,000. ठीक आहे, तो पण धरू आपण. तर असं केलं तर तुमच्या घरच्या पोरांना मरेपर्यंत तूप, लोणी, दूध, मरेपर्यंत अंडी हवं खाता येतात. 1 लाख रुपये वाचतात. प्लस 3 गुंठ्यामध्ये 300 कोंबड्या करता येतात फळबागेत. 300 कोंबड्यांना आणि 3 चौक 12 म्हणजे 100 ते 120 अंडी येतात. 10 रुपयाला जरी अंडा विकलं हा तरी तो 1000 रुपयाचा रोजचा उत्पन्न तयार होतं. असं करून तुम्ही मिळवता. तर फक्त अर्धा गुंठे कापसातून वेगळे करून भाड्याच्या टँकरनी पाणी भरून तुम्ही 2-2.5 लाख रुपये मिळवता वर्षाला, असं माझं मत आहे. म्हणजे तुमचा 5 एकरामध्ये 2.5 लाखाचा कापूस झाला 5 लाख. ओके. एवढं सोपं गणित शेतकरी करत नाही. आज एकही शेतकरी उरलेलं नाही. हे सगळे काय माहितीये का, जमीनदार आहे जे स्वतः काम करत नाही, लेबर नाही लेबर नाही रडतात. लक्षात आलं? आणि माझ्याकडे एक शेतकरी आला होता, 100 एकर आमच्याकडे गहू आहे. मी म्हटलं भाज्या काय पिकवता का, हे करता का? तर म्हणजे नाही. मी म्हटलं मी स्वतः, मी शहरी माणूस आहे, 3च वर्षापूर्वी शेती सुरू केली आहे. माझ्या ताटातलं 90% अन्न माझ्या शेतातून येतं.
मला पनीर खायचं असेल ना पनीर, तर माझ्या गाईच्या दुधाचं पनीर खातो. मला तूप लोणी खायचं असेल माझ्या गाईचं दुधाचं. आम्ही रोज ताक पितो आमच्या गाईचं, दूध पितो आमच्या गाईचं, अंडी खातो आमची. कोंबडं करायचंय रविवारी ह्याला एक कोंबडं पकडायचं, आमचं कोंबडं असतं. कशाला तर? आणि प्रत्येक भाजी आमची असते. आम्ही अभिमानानं सांगतो, मी शेतकरी आहे आणि मी सकाळी 8:30ला शेतात जातो, संध्याकाळी 4:30ला 5ला माल भरतो आणि घरी येतो. रात्री 9 वाजेपर्यंत गोष्टी विकतो. आणि तेवढीच माझ्या कदाचित माझ्या एवढी मेहनत माझ्या आमच्या गावात, माझ्या आजूबाजूला 25-30 किलोमीटरमध्ये कोणी शेतकरी करत नसेल. एवढं पण तुम्हाला करायला लागणार नाही. तुम्हाला आजूबाजूलाच इतकी गिरायक आहेत. तुमच्या गावात बाजार भरतो ना, त्या भाज्या बाहेरून येतात ना?
बरोबर.
हा, तुमच्या भाज्या तुम्ही का नाही विकू शकत तिथे? म्हणजे म्हणजे एवढा सोपा विचार करत नाही शेतकरी, म्हणून इतकी घाणेरडी अवस्था आहे.
हा, बरोबर, सरळ.
सरकार जबाबदार नाहीये. प्रत्येक गोष्ट सरकार करत नाही. सरकारकडे अनुदान मागून मागून होत नाही. सरकारचं काही चूक नाही याच्यात. सगळी सगळी चूक तुमची आहे. आपली जुनी व्यवस्था अशी होती, आधी आपल्यासाठी पिकवायचं, आधी आपल्याचं पोट भरायचं. तुम्हाला आवडतात ती फळं लावायची. मोसंबीला भाव मिळतो म्हणून मोसंबी नाही लावायची, आंब्याला भाव मिळतो म्हणून आंबा नाही लावायचा. अवाकाडो आजकाल किंवा काय आता ड्रॅगन फ्रूट पेव निघालाय, सगळे ड्रॅगन फ्रूट लावतायत. का भाव मिळतोय? ड्रॅगन फ्रूट किती खाता तुम्ही? 1 टन नाही. तुम्ही काय खाता? तुमच्या पोरांना काय आवडतं? तुम्ही कधी विचारलं तुमच्या मुलांना काय आवडतं? पेरू आवडतो. तुमच्या मुलांना जे आवडतं ती फळं लावा. तुमच्या मुलांना जे आवडतं त्या भाज्या लावा, त्या भाज्या उगवा. तुमच्या मुलांना चांगलं खायला घाला. तुमच्या मुलांसाठी हे पैसे इंजिनियर बनवा आणि परत शेतीत लावा. इंजिनियर बनवून शेतीत लावा, कारण इंजिनियरला 25,000 पगार मिळतो. आज आम्ही 1,60,000 ते 1,75,000चा माल दर महिन्याला विकतो मी. त्यामुळे इंजिनियरला 50-60 हजार रुपये पगार मिळतो. त्याच्यावर जास्त पैसे इथून मिळवता येतात. फक्त मार्केटिंग तुम्ही करायचे. आता मार्केटिंग करायला तुम्ही म्हणाल, मी शेतात राहतो, मी शहरात राहतो, आमच्या ओळखी आहे. आता मार्केटिंग सांगतो तुम्हाला. तुमच्या गावाकडून निघालं की सगळ्यात जवळची कॉलनी किती दूर आहे? एखादी कॉलनी अशी मोठ्या मोठ्या बिल्डिंग.
1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
एका बिल्डिंगमध्ये 15 फ्लॅट आहे. ओके, समजा तुम्ही गहू केला 1 एकर. खरं तर 1 एकर गहू करू नये असं माझं मत आहे, कमी करावा. पण 1 एकर गहू केला, 15 क्विंटल गहू समजा झाला फुल, होतच नाही आजकाल, 10च होतोय, 12च होतोय, पण तरी 15 झाला. 15 क्विंटल गहू एका घराला 1 रुपयाची लबाडी करत नाही आणि कंटिन्यू ऑर्डर. आज लबाडी करा, आज पैसे मिळतात. आज आज खराब एकही गोष्ट देऊ नका, आयुष्यभर पैसे मिळतात. माझ्या गिरायकाला माझी गॅरंटी असते, जर माझी भाजी खराब निघाली तर भाजी तुमची, पैसे वापस. कशाला? ह्या गॅरंटीने माल विका आणि मी सांगतोय सक्सेस, सक्सेस, नुसती सक्सेस नाही, नुसती जबरदस्त सक्सेस मिळणार आणि सगळं करताय. एवढंच बोला.
ओके, धन्यवाद.
शेततळ्याचे बोलले नाही सर.